विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील कविता क्रमांक बारा गोधडी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ, गोधडीची वैशिष्ट्ये. उत्तर, आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर, मायेलाही ऊब देणारी आणि फक्त चिंध्यांचा बोचका नसतो. पुढील प्रश्न, प्रश्न आ, गोधडीत चिंधीच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती. उत्तर, आई, वडील, मामा आणि भाचा. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, आयुष्यभर कष्ट, मायेची ऊब, संसारात खाल्लेल्या खस्ता आणि स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर, आमच्या घरात आजोबांनी त्यांच्या तरुणपणी विकत घेतलेले एक जुने घड्याळ आहे. घरातील इतर वस्तू बदलल्या, नवीन आल्या तरी हे घड्याळ मात्र तिथेच स्थिर उभं आहे. जणू आमच्या घराच्या इतिहासाचा एक जिवंत साक्षीदार आहे. ते घड्याळ हातात घेतलं की त्याच्या प्रत्येक ओरखड्यात आजोबांच्या कष्टाची, प्रेमाची आणि साधेपणाची छाया दिसते. त्या जुन्या घड्याळाशी माझं नातं हे फक्त वस्तूचं नसून भावना, आठवणी आणि माणुसकीचं आहे. त्यामुळे ते मला केवळ वेळ सांगत नाही, तर आयुष्य जगण्याचे मूल्यही शिकवतं. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द किंवा शब्दसमूह लिहा. उत्तर, एक, मायेलाही मिळणारी ऊब. दोन, गोधडीत दटावून बसवलेल्या चिंध्या. तीन, लुगड्याचे पटकूर. चार, बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे. आणि पाच, आईची स्मृतीची सुई.
पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. प्रश्न अ, गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर, कवी म्हणतो की आईने शिवलेली गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचे बोचके नाही, तर त्यात आई वडिलांनी गरिबीमध्ये हालाकीचा संसार करताना खूप कष्ट सोसले त्याच्या प्रेमळ खुणा दिसत आहेत. गोधडीत मायेची ऊब आणि मायेलाही ऊब देण्याची ताकद आहे. त्यात आई वडिलांच्या आठवणी गुंफल्या आहेत. त्या गोधडीवर आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर आहे. अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय. कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आईवडिलांचे आहे असे कवीला सुचवायचे आहे. पुढील प्रश्न, प्रश्न आ, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते. उत्तर, कवी आईने मुलांसाठी शिवलेली उबदार गोधडी पाहतो आणि त्यात त्याला गतकाळातील आईवडिलांनी केलेल्या श्रमाचे दृश्य दिसते. गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचे गाठोडे नाही, त्यात आईवडिलांच्या मायेच्या भावना गुंतलेल्या आहेत. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्याची पटकुरे, बाबांच्या कोपरीच्या बाह्या असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आईवडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील कविता क्रमांक बारा गोधडी या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.